तर पहा आता सकाळच्या बारी सगळं आवरले, घरातली कामे. मला चप्पल आणली येत आहे ना, मला तिथे चप्पल घातली नाही. तर पहा आता रानात जायचं आहे हांडा घेऊन. तर 3 किलोमीटर रानात नेऊन सोडते. तिथून पुढे याला देवदैठणला 5 किलोमीटरवर नेऊन सोडायची. आणि इथून 10 किलोमीटरच्या अंतरावरती मला बाया आणायला जायच्यात. ते पण दोन नाही तर तीन ट्रिपा होत्या. किती बाया येतात काय माहिती आज. तर चला आता अशी म्हणजे इतकी घाई त्याची काय हेच नाही. आता हांडा नेऊन रानात अगोदर नेऊन ठेवते. तर चला त्याला आता परत शाळेत सोडायचं तिथून आल्यावर. शेंडे आण आणि हे कर, तिथं कुलूप लावलं. लय धावपळ मारून आधी आता पहा.
तर पहा खाली म्हणजे शेतात आले, हांडा नेऊन ठेवला. त्यानंतर परत घरी जायचं, मुलाला शाळेत सोडायचं. पण त्या अगोदर आज असं लक्षात आलं की मुलीनं पास हरवला होता, म्हणून तिचा पास तिथं सोमवार आणि मंगळवार पासवाले येतात. मग येता येता मी पासाचं पण घेऊन आले. तर पहा असे कागदपत्र मी घेऊन आले. त्यानंतर मला कधी सवड भेटल्यावरती शाळेत जाऊन आपण बोनाफाईट आणि शिक्का घेऊन यायचा होता. तर चला आता इतकी घाई गडबड झाली, मुलाला परत देवदैठणला नेऊन सोडायचं, तिथून परत येवती गावात जायचं. तर बाया घेऊन यायला पहा तर मग येवती गावात आले, बाया पाच जणी होत्या. त्यानंतर मग पहिली ट्रिप शेतात आणून सोडली आणि दुसरी पण आणायला गेले. आणि तिसरीला म्हणलं कोणाची गाडी भेटली तर तू ये. तर पहा अशी माझी धावपळ.
तर चला आता.
त्यानंतर जेवणाची सुट्टी झाली. तर चला जेवण झाल्याच्या नंतर एवढा हरपई सरी सरीनं पपई लावती, ती पपई आपण खुरपून घेत आहे. आणि थोडं पपईला पण थोडा हे झालं आहे, म्हणजे हरभऱ्याची आंब लागली, पपईचं झाड काय वाढाना. ज्या टायमाला हरभरा निघून जाईना मग थोड्या पपया सुधारत्यान. तर चला पपयावरती व्हायरस पण भरपूर प्रमाणात लय झाला होता. आपण पंप घेतले, 3 स्प्रे घेतले होते. तर चला असते माझं दिवसाची धावपळ. तर चला आता इथला हरभरा खुरपून झाल्याच्या नंतर आपल्याला खालच्या पण शेतात जायची. तर चला आता जेवण करून घेतो आम्ही. तर पहा आता जेवण करायला सुट्टी घेतली आहे. तर पहा मस्त रानात जेवण करायला भारी वाटतं. तर पहा मस्त जेवण करून घेतो आता. त्यानंतर इथं खुरापणी झाल्याच्या नंतर आपल्याला परत वरती जायचे. तर चला आता म्हणलं सगळ्या पिशव्या पिशव्या गोळा करून आपण वरती जाऊ. तर बाकीच्या बायांना म्हणलं तुम्ही चला पायी पायी, तर आम्ही दोघीजणी चलतो ड्रम आणि ते घेऊन.
जाऊ आता ती करीन मी सरळ नंतर करीन.
आता आम्ही चाललोय वरती. तर चला तर पपई खालची खुरपून झाली. तर चला तर पाय खालचा आता आलो आता आम्ही वरच्या शेतात. आल्याच्या नंतर बाकीच्या बाया पायी पायी येत होत्या म्हणजे, आणि आम्ही दोघी जणी गाडीवरती आलो.
त्यानंतर घरी जायला सुट्टी झाली आहे.
तर चला बाकीच्या बायांना म्हणलं तुम्ही थोडं राहिले तेवढं खुरपून घ्या, मी पहिली ट्रिप नेऊन सोडते. तर चला आता
तुम्ही हांडा घ्या आता, ये ना घ्या आता, मग तिथं ठेवीन फाट्यावर.
तर पहा ही पहिली ट्रिप नेऊन सोडायची होती. त्यानंतर परत दुसऱ्या ट्रिपला परत चालले आणि ढवळगावच्या फाट्यावरती नेऊन सोडलं 2 ट्रिपा, आणि तिसरी ट्रिप डायरेक्ट येवती गावात नेऊन सोडली. तर पहा असं संध्याकाळची परी सगळी धावपळ मलाच करावं लागली.
तर पहा, घरी आल्यावर धुणं राहिलं होतं, सकाळी भिजू घालू गेले होते. तर पहा, संध्याकाळी आल्याच्या नंतर एवढं धावपळ करून एवढं दमल्याच्या नंतर संध्याकाळी पारी धुणं धुतलं. त्यानंतर मुलीला म्हणलं चहा ठेवू काय, मुलीनं आज चहा ठेवला नाही. तर पहा, आज कोणी चहा ठेवला आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर चला मग धुणं वाळायला घातलं आणि घरात गेले. तर पहा, मला घरात गेल्याच्या नंतर कळलं की चहा कोणी ठेवला आहे म्हणून. तर चला.
आमचा चहा कोणी केला असतो तुम्हाला सांगते. पहिल्यांदा चहा केलाय हो काय या हिरोनी काय केलं हां. तर पहा, इथं चहा केलाय, तुम्हाला मी दाखवते. थोडी बुकनी जास्त पडली. तर पहा चहा आमचा. बंद केलं काय?
नाही, कमी.
तुम्ही पेले काय चहा?
नाही नाही.
तर पहा, आज आमच्या हिरोनी चहा केलाय पहिल्यांदाच आणि चांगला केलाय. थोडी बुकनी जास्त झाली, म्हणजे मी ना एक चमचा टाकीत असते तर त्यांनी दीड टाकला आहे. तर पहा, आम्ही पांढरा म्हणजे पांढरा चहा पितो, जास्त चहापत्तीचा चहा पित नाही. लय चहापत्तीचा चहा प्याला ना जास्त प्रमाणात पित होत असते. तर पहा, आता भरपूर प्रमाणात दमले आहे, पण लाईट पण गेली. संध्याकाळच्या पारी मी आंघोळ करीत असते, फ्रेश होत असते. दिवसभराची धूळ बीळ सगळी धुवून म्हणजे आंघोळ केली ना फ्रेश होतं.
तर चला, कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा. तर चला, बाय बाय.